अरे कोण मामा कसला मामा कोणाचा मामा
मग तुम्हाला काही घेणं देणं नाही त्यांचं?
मला काय घेणं देणं त्यांचं
अहो पप्पाला बोलवा ना जेवायला.
आ ते काय कलेक्टर का काय त्यांना सारखंच फोन करायला
अहो त्यांच्या घरी जेवतात म्हणलं त्यांना बोलवायचं काम आहे ना तुमचं.
काय झालं येते ना खुदच
कवा येते ना अहो तुम्ही बोलवा ना मी आलोय जेवायला लागलोय मामा या म्हणून. करा ना फोन.
आता म्हणजे त्यांना पन्नास बा कुठं फोन लावत बसतील ना
काय जाऊ दे. अ, तुम्ही एकदा तरी लावलाय का मामा जेवायला या म्हणून?
त्यांना त्यांचं कळत नाही काय
तुम्ही स्वतः जेवतात ना? मग तुमचं काम आहे ना आता अहो शेजाऱ्याच्या घरी गेलं तरी म्हणताय माणूस की बाबा तुमच्या घरी कोण असलं तर मग बोलवा त्यांना बी जेवायला. तुम्हाला माहित नाही का पप्पा उपाशीत म्हणून?
का पैसे काय आज काय कुठं गेलं का काय हिरबीर खांदायला ते लय मोठे पैसे कमवून आणणार आहेत मला द्यायला
आपण तुम्ही तुमचं काम आहे ना त्यांना जेवायला बोलवायचं.
त्यांना जेवाय बोलायचं कुठं
मग तुम्हाला त्यांची जरा बी काळजी नाही.
अरे कोण मामा कसला मामा कोणाचा मामा
मग तुम्हाला काही घेणं देणं नाही त्यांचं?
मला काय घेणं देणं त्यांचं
ते खाऊ नाही खाऊ तुम्हाला काय घेणं देणं नाही?
आता शेतका पैसे राहणार मला काय घेणं देणं आहे?
असं आहे का? त्यांना मी सांगन.
राम राम या मामा जेवायला काय मागापासून फोन लावतो तुम्हाला या
राम राम
आता ऐकलं सगळं त्यांनी.
बसला बसला आल्या
काय
सगळं ऐकलं मॅम म्हणूनच मुद्दामून तसं विचारलं होतं.
कशी वाटली माझी ऍक्टिंग
कशाची ऍक्टिंग बघितलं का पप्पा खरा चेहरा? बघितला खरा चेहरा?
कशी वाटली माझी ऍक्टिंग
लय भारी
तर त्यांना मिळत नव्हता.
हा
तुम्ही आल्याला मागून गाडीहून. वा रे वा जावाई.
हॅलो अरे जेवा लागलो आता जेवा
कळालं त्यांना आता इथून पुढे तुम्हाला बघा उभा करतेत का आता तुमचं चिकन मटन सगळं बंद आहे.
हो हो
हा हे काय तुमचा खरा चेहरा?
जेवा मामा
जेवा की
तुम्हाला फोन केला का पप्पा त्यांनी?
नाही
अन कसं म्हणलं तू फोन केला म्हणून?
हा ते इथं जिओच्या नेटवर्कला प्रॉब्लेम आहे मामा त्यामुळे तुम्हाला फोन केला का ऑटोमॅटिक कट होतोय
हां हां
हो होत असेल ना कट ऑटोमॅटिक कट होत.
नाही कटवत असल्यावर मग त्यांचं तरी काय चुक आहे
हम्म.
तुम्ही पप्पा तुमच्या डोळ तुम्ही तुमच्या कानाने ऐकलं ना आता काय म्हणत होते कोणचे मामा?
नाही ना ते ते सगळं ऐकलं मी
कोणचे मामा कसले मामा?
मी इथंच उभा होतो
हा म्हणूनच मी मुद्दामून विचारलं होतं ना तसं.
मी
इथून पुढे आणला चिकन मटन अंडे काही सुद्धा अजिबात आणायचं नाही.
हम्म, मला माहित होतं मामा
कोण आला रिकाम आहे
मला माहित होतं मामा मागं उभा आहेत म्हणून.
तुम्हाला माहितीच नव्हतं त्यांनी तिकडच गाडी लावली ती त्यांची दारात गाडी ती आणि तिथून ते चलत आले.
नाही नाही मी गाडी लांब लावली होती
तुम्हाला मिळच नव्हता. हा ना?
मी उगाच चर्चा ऐकली म्हणलं ह्या चर्चेत काय चालू आहे तू म्हणले कोणचा मामा कोण काय आहे?
हम्म.
काय तो कलेक्टर आहे का त्यांचं ते बघते ते जेवते माझा काय संबंध आहे
हा.
म्हणजे म्हणजे मी हे मुद्दाम असं म्हणत होतो तुम्हाला आलं का लक्षात
म्हणले
तुम्हाला माहितीच नव्हतं ते मागून उभा आहेत म्हणून.
हा
आले का ह्यांचा असली चेहरा समोर?
आज चेहरा समोर आला
हम्म.
खा आता शेवटचं घ्या खाऊन.
असे जावं आहेत
हम्म.
आता जावं लय हरामखोर बी असतात काय काय आणि जावई काय काय लय चांगली बी असतात नंबर एक.
हम्म. हम्म.
जसा मी आहे.
गिळा.